आज या ठिकाणी तुम्हा आम्हा सर्वांचे व महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री आदरणीय व सगळ्यांचे दैवत स्वर्गीय अजितदादा यांचा अस्थि कलश या ठिकाणी उरुण ईश्वरपूर शहरात आणलेला आहे. खरं तर उरुण ईश्वरपूर शहरातील सर्व जनता या ठिकाणी येऊन त्यांचा आशीर्वाद व प्रेरणा घेऊन जात आहे. या अस्थि कलशाच्या दर्शनाच्या निमित्तानं खरं तर अजितदादांच्या विषयी बोलायचं म्हणलं तर बरंच काय आहे, कारण बहुजन समाजाचा एक नेता जो मातीशी नाळ जुळलेला होता असा नेता आज आपल्यातनं निघून गेलेला आहे. खरं तर आजच्या आपण व्हॉट्सअप, इंस्टाग्राम विविध माध्यमातून बघतो की हा अपघात आहे का घातपात आहे याचे सगळं आपण आज बघित आहे. खरं तर घातपात असेल किंवा अपघात असेल, परंतु नुकसान तर आमच्या बहुजन समाजाचं झालेलं आहे. आणि आज असा नेता तयार व्हायचा असेल, नेता म्हणजे एक लढवई नेता, लढणारा, वेळ पडली तर लढणारा, एखाद्या विकासा कामासाठी जर नडला तर ती काम होईपर्यंत माघार न घेणारा असा हा नेता होता. आणि मलाही माझ्यासारख्या कार्यकर्त्याला असंच वाटतंय की या राजकारणात चांगल्या कामासाठी व भाजपला नडला म्हणूनच हा घातपात झाला का अपघात झाला असा हा झालेला जो इन्सिडेंट आहे, जी घटना आहे ती फार दुःखदायी आहे. आणि आजही पूर्ण महाराष्ट्र याच्यातून सावरलेला नाही, कारण झोपून उठलं की अजितदादा आपल्यात नाहीत या अशी कल्पनाही करवत नाही. कारण रोज लहान मुलांच्या तोंडातून, युवकांच्या तोंडातून किंवा ज्येष्ठांच्याही तोंडातून अजितदादासारखा एक बहुजन समाजाचा नेता गेला याचं दुःख आज सर्वांनाच आहे. आणि उरुण ईश्वरपूर नगरी ही या दुःखात सामील आहे. खरं तर या दुःखातून सावरणं शक्य नाही, तरी पण या दुःखातून सावरण्यासाठी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.